हिमाचल से प्लांट अपन ने लाया और अपने एरिया का apple अगर आपको यहाँ पर ही मिल रहा है तो आपका ट्रांसपोर्टिंग कॉस्ट ये वो सब और चीज़ों का आपका बेनिफिट हो रहा है।
मंडळी, जम्मू काश्मीरला होणाऱ्या सफरचंदाची शेती आपल्या भागातील शेतकऱ्यानं घेतली तर तुम्हाला नवलच वाटेल नव्ह? अव पर हे खरं हाय. अकोला जिल्ह्यामध्ये ऐदलापूर गावातल्या नवनीत चांडक या शेतकऱ्यानं ह्यो प्रयोग यशस्वी केला आहे. चांडक यांनी एका एकरात 700 सफरचंदाची झाडं लावली. हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरसारख्या थंड हवामानात घेतलं जाणारं सफरचंद पीक आता अकोलासारख्या उष्ण शहरात सुद्धा घेतलं गेलं. अव अकोट तालुक्यातल्या ऐदलापूर इथल्या 3 शेतकऱ्यांनी सफरचंदाची लागवड केली आहे. येत्या 1.5 महिन्यामध्ये सफरचंदाचं हे पीक त्यांच्या हाती येणार आहे. प्रत्येक झाडाला 20 ते 25 सफरचंद लागल्या ती आणि ही झाडं फक्त 2 वर्षाची आहे ती. आतापातूर या झाडांची वाढ 5 फूट पर्यंत झाली आणि या प्रत्येक झाडापासून 10 ते 12 किलोपर्यंत सफरचंद मिळणार असल्याचं नवनीत चांडक यांनी सांगितलं या.
सर ये अपना आधा एकड़ में लगे हुआ है, आधा एकड़ में 700 अराउंड 8 बाई 4 के ऊपर में इसका साइज के ऊपर में लगे हुआ है और हिमाचल से ये प्लांट अपन ने लाया। 2 साल का ये प्लांट हो चुका है और अभी आप जो ये फल देख रहे हो, ये फल अभी 1.25 महीने का फल है। तो जून मिडल या एंड जून एंड में प्लकिंग पे आ जाएगा। और apple के लिए तो मार्केट के लिए प्रॉब्लम ही नहीं है। आप किसके यहाँ पर एज ए गेस्ट जाते हो, किसके तबीयत देखने आप घर पे जाते हो तो बोलते कि भाई चल apple लेके जाते हैं अपन, तो apple के लिए तो बहुत बड़ा मार्केट है। और अपने एरिया का apple अगर आपको यहाँ पर ही मिल रहा है तो आपका ट्रांसपोर्टिंग कॉस्ट ये वो सब और चीज़ों का आपका बेनिफिट हो रहा है। तो apple का मार्केट तो बहुत बड़ा मार्केट है।
पारंपरिक पिकांना फाटा देत आपल्या आजूबाजूला काय मार्केट चाललंय याचा बराबर विचार शेतकरी करतोया आणि त्याच्यावर नवनवीन प्रयोग करतोया आणि त्यात यश सुधीक मिळवतोया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि तुमच्या काय सूचना असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवून टाका. याबरोबरच शेतकऱ्यांनी आपल्या हक्काच्या बातम्या पाहण्यासाठी Max Kisan चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, त्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. हा असं.